मुंबईतल्या भांडुपमध्ये शिंदे पक्षाचा गोंधळ बघायला मिळालाय. महायुती मेळाव्यामध्ये शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय. बॅनरवरती बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघेंचे फोटो नव्हते. हे फोटो नसल्यामुळे शिंदे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याची माहिती मिळतेय. मेळाव्याच्या भर सभेतून शिवसेना शिंदे गट त्यामुळे बाहेर पडला. अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. अमोल, या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं होतं आणि फोटो का नव्हते दिघे आणि ठाकरेंचे?
रेश्मा रेश्मा अद्यापही हा गोंधळ या ठिकाणी सभास्थानी सुरू आहे. सभेच्या ठिकाणावर आशिष शेलार आहेत, स्वतः रामदास आठवले देखील आहेत आणि त्यांच्या समोरच ही मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी आहे ती सुरू आहे. शिंदे गटाकडून हे असे आरोप केले जात आहेत की महायुतीचा उमेदवार आहेत मिहीर कोटेचा यांची भांडूपच्या लालाशेठ कंपाऊंडमध्ये सभा होती, कार्यकर्ता मेळावा होता आणि त्या ठिकाणी जो बॅनर्स लावण्यात आलेला होता मुख्य बॅनर, त्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे तसेच धर्मवीर आनंद दिघे यांचे फोटो नाही आहेत आणि त्यालाच आक्षेप घेत शिवसेनेचे कार्यकर्ते शिंदे गटाचे ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांची घोषणाबाजी आहे ती सभा ठिकाणी आहे, सभास्थळावर आहे ती मोठ्या प्रमाणात अद्यापही सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
पोलीस देखील घटनास्थळी आहेत आणि त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु जोपर्यंत या ठिकाणी बॅनर्सवर बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे फोटो लागत नाहीत तोपर्यंत आम्ही या सभेमध्ये सहभागी होणार नाही अशी भूमिका आहे ती शिंदे गटाकडे घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी आहे ती सभेच्या ठिकाणी सुरू आहे.
नक्कीच निश्चित अमोल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आता भाजप याबद्दल शिंदे गटाला काय स्पष्टीकरण देतं, काही बदल करतं का, हे बघणं महत्त्वाचं ठरेल.